नमस्कार, Buldana Choufer लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जागर नारीशक्तीचा या बुलढाणा लाईव्हच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपण बुलढाणा जिल्ह्यातील कर्तबगार होतकरू महिलांच्या मुलाखतीद्वारे त्यांच्या जीवन प्रवास उलगडण्याचा आपला हा प्रयत्न आहे. आपण बुलढाणा जिल्ह्यातील सामाजिक क्षेत्र असेल, पत्रकारिता असेल, साहित्य क्षेत्र असेल, भाषण भाषण असेल, अशा विविध क्षेत्रामध्ये नावलौकिक असणाऱ्या महिलांचा या ठिकाणी मुलाखतीद्वारे त्यांचा सन्मान करण्याचा हा प्रयत्न आहे. आज आपण आलेलो आहोत बुलढाणा येथे आणि बुलढाणा येथे आल्यानंतर आपण अशा महिलेची या ठिकाणी मुलाखत घेणार आहोत, त्यांचा जीवन प्रवास जाणून घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. त्या साहित्यिका आहे, पत्रकारिता आहे, त्यांची वाणी म्हणजे सरस्वतीची देण आहे. उत्कृष्ट असं निवेदन त्या करतात, विविध कार्यक्रमाचं संचालन सुद्धा त्या करतात. अशा महिला आज आपल्यासोबत आहेत, त्या आहेत वैशालीताई तायडे. ताई, तुमचं बुलढाणा लाईव्ह न्यूजमध्ये खूप खूप सहर्ष स्वागत आहे.
धन्यवाद दादा.
ताई, पहिला प्रश्न तुमच्यासाठी. तुम्ही एक गृहिणी आहे, त्यानंतर उत्कृष्ट असं संचालन तुम्ही करता, विविध कार्यक्रमाचं संचालन तुम्ही करता, त्यानंतर तुम्ही उत्कृष्ट अशा कवयित्रीसुद्धा आहेत, विविध पुरस्कार तुम्हाला कवयित्रीबद्दल तुम्हाला मिळालेले आहेत. या तिन्ही कार्याचा संगम तुम्ही दैनंदिन कामं करत असताना ते वेगळं सारून कशा प्रकारे वेळ या ठिकाणी काढत असता?
सर्वप्रथम मी चौफेर लाईव्हला हे सांगू इच्छिते की महिलांच्या या कामाची दखल प्रत्येकजण घेत नाही. म्हणजे कुटुंबासाठी जगत असताना का होईना, पण प्रत्येक गृहिणीचं काम जे आहे तर ते सरळ आणि साधं असतं आणि डेली रुटीन ठरलेलं असतं, त्यामुळे असं लक्षणीय असं लक्ष कुणाचं जात नाही. परंतु तरी देखील अनेक गोष्टी असतात की ज्या कॉलेज जीवनामध्ये असताना, शालेय जीवनामध्ये असताना राहून गेलेल्या असतात बऱ्याचशा. मग त्या निवांत वेळ मिळाल्यानंतर असं वाटतं की आज आपण करू शकतो. असंच काहीसं माझ्या या कार्याच्या बाबतीत झालेलं आहे. त्यामुळे मी सुरुवातीपासूनच माझं जे स्टेज डेअरिंग आहे ते कुटुंबामध्ये इतर चर्चा करत असताना किंवा कुठलंही मत मांडत असताना मी कधीच मागे राहिले नाही. नेमकं याच गोष्टीमुळे मला अनेक ठिकाणी समाजात जात असताना मग ताई तुम्ही तर छान बोलता, तुम्ही काही असं करू शकता असं म्हणून बऱ्याच जणांनी प्रोत्साहन दिलं. आणि त्यात पहिलं प्रोत्साहन देणारं म्हणजे माझे मिस्टर, ज्यांनी मला सांगितलं की आता उरलेल्या वेळानंतर तू बरंचसं काही करू शकते, मुलांची जबाबदारी संपल्यानंतर, आठवी दहावीला मुलं गेल्यानंतर. सगळ्यात पहिली जबाबदारी मी ती पार पाडली होती की मुलांना ट्युशन व्यतिरिक्त मी काय देऊ शकते.
बरोबर.
तर आता ट्युशनला मुलांचा जास्तीचा वेळ जातो, तो टाळला पाहिजे यासाठी मी तिथपासूनच तो अभ्यास सुरू केला त्यांना शिकवताना. त्यातनं मला चालू घडामोडीचं ज्ञान जास्त मिळालं आणि ते ज्ञान मिळाल्यामुळे मला असं वाटायला लागलं की मी अँकरिंग चांगल्या पद्धतीने करू शकते. माझ्यामध्ये एक जुना छंद होता कविता लिहिण्याचा.
हम्म.
त्या कविता लिहित असताना मी बालिश कविता असतात बऱ्याचशा त्या वयातल्या, साधारणतः सातवी आठवीपासून मी लिहायला सुरुवात केली.
हम्म.
मग त्या कविता लिहित असताना बुलढाण्यात आल्यानंतर ग्रंथपाल स्वर्गीय नरेंद्र लांजेवार सर यांच्याशी माझी भेट झाली आणि कोणत्याही साहित्यिकाला, कवीला असं वाटतं की आपली कविता छापून येणं, त्याचं पुस्तक असणं ही खूप मोठी गोष्ट असते.
बरोबर बरोबर
मी सरांना सरळ भेटायला गेले आणि म्हटलं, सर मला कवितेचं पुस्तक माझ्या काढायचं आहे, तर काव्यसंग्रह प्रकाशित करायचा आहे. सरांनी मला एकच मौलिक मंत्र दिला की ताई पहिले मला सांगा की तुम्ही तुमच्या व्यतिरिक्त इतर कोणाच्या कविता वाचल्या. खरं म्हणजे आपण इतरांचं कुणाचं वाचतच नाही.
बरोबर.
मग सरांनी सांगितलं की मॅडम पहिले स्वतःच्या कविता वाचा, त्या कशा आहेत, इतरांच्या वाचा आणि मग तुम्ही नक्की माझ्याकडे या. तिथून पुढे मी माझ्या कविता लिहिण्याला चांगल्या पद्धतीने सुरुवात केली. मलाच माझ्या कविता अनेक ज्या आहेत त्या बालिश वाटल्या. काय विषय असले पाहिजे, काय नसले पाहिजे, आपल्या कवितांमधून लोकांना उपदेशात्मक असं काही गेलं पाहिजे, समाजाला चांगलं काहीतरी देता आलं पाहिजे, याचा विचार मी त्या क्षणाला केला. मग छोटे छोटे कार्यक्रम सूत्रसंचालनाचे मिळत गेले. अगदी प्रगती वाचनालयाच्या छोट्याशा कार्यक्रमापासून सुरुवात करून ते गेल्या वर्षी लाडक्या बहिणींचा जो कार्यक्रम झाला मुख्यमंत्री यांचा, सन्माननीय मुख्यमंत्री महोदय यांचा, तर त्याच्यामध्ये मला सर्वात मोठी संधी मिळाली असं मी म्हणेन.
बरोबर बरोबर
म्हणजे या छोट्या छोट्या संधीचं मी वेट अँड वॉच केल्यामुळे मला एक मोठी संधी मिळाली असं मला वाटतं.
मोठे संचालन, बरोबर. ताई, तुम्ही संचालन करत असताना संचालन करणं म्हणजे एक तारेवरची कसरत असते.
बरं.
समोर जनसंख्या भरपूर असते, कार्यक्रमाचं आयोजन नियोजन सुद्धा भरपूर असतं.
हो. बरोबर.
संचालन करत असताना लोक कंटाळवाणे सुद्धा ते झाले नाही पाहिजेत आणि त्याच्यानंतर स्वागत समारंभाचा सुद्धा बराचसा कार्यक्रम चालतो.
बरोबर.
हे सर्व करत असताना काही काही रोज सुद्धा संचालन करत असताना तुम्हाला सामोरे जावं लागतं.
बरोबर.
तर या दोघांचं जे कॉम्बिनेशन असतं ते तुम्ही कशा प्रकारचे म्हणजे ते सहन करता किंवा ते सत्काराचाही कार्यक्रम व्यवस्थितपणे झाला पाहिजे आणि लोकही कंटाळवाणे न झाले पाहिजे, याच्यासाठी तुम्ही काय उपाययोजना करत असता?
सगळ्यात महत्त्व महत्त्वाचं म्हणजे की निवेदन करणे ही खरं तर उत्कृष्ट कलाच आहे. त्या हिशोबाने जसा कार्यक्रम असाल तशा पद्धतीने उत्कृष्ट निवेदकाचे एक काम आहे की आयोजकांनी ज्या पद्धतीने कार्यक्रमाची रूपरेषा लिहिली आहे त्याचं स्वतःची रूपरेषा सुद्धा वेगळी असली पाहिजे. ज्या हेतूने त्याला क्रमांमध्ये कुठे बदल करायचं काम पडलं. आता सूत्रसंचालनामध्ये आयोजक ऐन वेळेला येतात, वरचा टप्पा खाली घ्या, खालचा वर घ्या, अशा वेळेला आपली मानसिकता ही गोंधळल्यासारखी न होता ॲट ए टाइम आपण तयार पाहिजे की ठीक आहे अशा पद्धतीने घ्यायचं तर आपण घेऊ शकतो.
बरोबर.
तुम्ही म्हणाल की लोक कंटाळतात बऱ्याच वेळा. लोक कंटाळू नये यासाठी काही चारोळ्या, काही शेरोशायरी असेल ती घ्यावी लागते, परंतु त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी निवेदकाची ही असते की प्रसंगानुरूपच तुमची चारोळी आणि तुमच्या ज्या शेरोशायरी असली ती असली पाहिजे.
हम्म हम्म हम्म.
नाहीतर मग बऱ्याच वेळा असं होतं की टाळ्या वाजवायच्या म्हणून तीन चार शेरोशायरी आपण म्हणतो आणि मग ते निवेदनाचंच जास्त रटाळवाणं होतं, कार्यक्रम बाजूला राहून जातो.
बरोबर.
अशा वेळेला त्या आपल्या निवेदन निवेदनाच्या आयोजनामध्ये आपली स्वतःची एक रूपरेषा तयार करून नंतर मग कार्यक्रमाचं आयोजन हे चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे असं करते. स्वागताचा जो काही सिक्वेन्स असतो त्याच्यामध्ये आधी ठरवताना आयोजकांनी जरी सांगितलं तरी निवेदकाची जबाबदारी असते की कोण ज्येष्ठ आहे आणि कोण वयाने लहान आहे, त्यानुसार देखील आपला क्रम आपल्याला ठरवावा लागतो, जेणेकरून निवेदकावर सुद्धा नाराजीची वेळ येणार नाही.
लहान. बरोबर. येणार नाही.
अशा पद्धतीने जर आयोजन करणारे उत्कृष्ट आयोजन केलं असेल आणि तुमच्या हातात सूत्र सोपवली असतील तर ती तुमची कला आहे की तुम्ही ओघावता तो कार्यक्रम पुढे कशा पद्धतीने नेता. स्वागताचा सिक्वेन्स असो किंवा स्वागताच्या व्यक्तीचं नाव घेणं असो, यामध्ये आदरणीय, सन्मानार्थी जे काही म्हणायचं आहे त्यांच्या कार्याचा थोडासा डेटा तुमच्याजवळ देखील असला पाहिजे, तोही थोडासाच, कारण लोक बरेचशा वेळाचे आलेले असतात, ते कंटाळले नाही पाहिजे याची दक्षता आयोजकांसोबतच ही निवेदकाला सुद्धा घ्यायची असते. अशा पद्धतीने मी कोणत्याही कार्यक्रमाचं सूत्रसंचालन घेताना तो कशाचा आहे त्याची पूर्वतयारी करणे, इव्हन स्टेजवर सुद्धा तुम्ही दीपप्रज्वलनाची समई ठेवली आहे का, महापुरुषांची प्रतिमा व्यवस्थित ठेवली आहे का, त्याला हार अर्पण करून नंतर फुलं अर्पण करावी अशा पद्धतीची योजना आहे का, नाही तर बऱ्याच वेळा काय होतं की हार अर्पण करण्यामध्येच बराचसा वेळ चालला जातो. म्हणून या बारीक सारीक गोष्टी निवेदकांनी पाहणं खूप गरजेचे असतात.
ताई, निवेदन करत असताना वाचन खूप महत्त्वाचं असतं. वाचनाला वेळ तुम्ही म्हणजे कशा प्रकारे देता?
मी सुरुवातीला जे लांजेवार सरांचं नाव घेतलं त्यामध्ये त्यांनी मला एक वाक्य दिलं होतं की ताई तुम्ही इतरांना किती वाचलंय, आणि खरंच आहे, वाचलं आपण स्वतःचं सोडून इतरांना जास्त पाहिजे. वाचनामधून आपला शब्दसंग्रह वाढत असतो. घरात लहान मुली मुले असल्यामुळे, मुलगा आणि मुलगी दोघेही असल्यामुळे मी सुरुवातीपासून वाचनावर भर दिला. असं म्हणतात की लादले जाते ते शिक्षण आणि रुजविले जाते ते संस्कार. मग घरातून लेकरं आज जर आपल्याला मोबाईल चालताना पाहतील तर तेही मोबाईलच घेऊन बसतील.
बरोबर.
म्हणून एक सात ते आठ वर्षापूर्वी जरी मोबाईलचा ट्रेंड इतका नव्हता तरी मला कुठेतरी असं वाटायचं की आज जर मी पुस्तक घेऊन बसले तर मुलं पुस्तक घेतील, म्हणून मी वाचनाकडे जास्तीत जास्त कल दिला. तुम्ही बघाल की या ठिकाणी सगळे पुस्तकच आहेत, पुरस्कार आहेत आणि पुस्तकं आहेत. या व्यतिरिक्त माझ्या घरामध्ये बाकीच्या गोष्टी ह्या खूप कमी आढळतील. पुस्तक आपल्याला जे देतात ते निर्मळ असतं, निरपेक्ष असतं आणि पक्क असतं. आज सोशल मीडियावरचं ज्ञान जर आपण घेतलं, गुगलवर आपण हवं ते सर्च करू शकतो, परंतु ते परमनंट आहे की नाही याची खात्री आपल्याला नसते. परंतु पुस्तकामध्ये जे आहे त्याचा संदर्भ आपण इतर ठिकाणी देताना सहज म्हणू शकतो की हो, मी अमुक पुस्तक वाचलं त्याच्यामध्ये मला हा संदर्भ सापडला. दादांनी तुम्ही म्हटलं की वेळ काढण्याची गोष्ट आहे, तर बघा आवड असली की सवड आपोआप निर्माण होते. माझा जो प्रोफेशन आहे ते असं आहे की योग्य ठिकाणी मी योग्य योग्य शब्द जर नाही वापरला तर त्याला काही अर्थ राहत नाही. म्हणून माझा शब्दसाठा जास्त असणे ही गरज आहे खरं म्हणजे. त्यासाठी मी वाचन करत असते. सकाळची घरातली कामं झाल्यानंतर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज असं म्हणतात की शहाण्याने एक तरी ओळ वाचली पाहिजे आणि एक तरी ओळ लिहिली पाहिजे. खूप काही नाही लिहिता येत, परंतु जे वाचलं आहे त्याच्यावर समीक्षा करण्याइतपत पाच ओळी लिहिण्याचं काम मी दररोज करते. त्यामुळे माझा शब्दसाठा बऱ्याच वेळा वाढत जातो.
ताई, असं कळायला आहे की तुम्ही उत्कृष्ट अशा कवयित्री आहे, कविता पण छान पद्धतीने करता. कवितेचा छंद तुम्हाला केव्हापासून लागला आणि सुरुवातीची जी पहिली कविता आहे तुम्ही कोणती केली होती?
मी म्हटलं मगाशी की सुरुवातीला अगदीच बालिश कविता होत्या. इतरांच्या कविता ऐकून कदाचित क ला क आणि ट ला ट जोडणं हे मला असं वाटायचं की आपल्याला छान कविता येते. त्या भ्रमातनं जागं झाल्यानंतर जर सर्वात पहिले कविता जाणीवपूर्वक पुढे आली असेल तर सोशल मीडियाच्या माध्यमातून जी सगळीकडे व्हायरल झाली. कोरोना काळामध्ये शाळा बंद होत्या आणि ऑनलाईन शिक्षण सुरू होतं. सहज घरात चर्चा निघताना मिस्टर शिक्षक आहेत, ते म्हणायचे की मुलांचं खूप नुकसान होऊ लागलेलं, शाळा बंद आहेत आणि मुलांना आता पुस्तकं सोडून दिलेले आहेत, फक्त टी व्ही आणि घरचे ज्याप्रमाणे वेगवेगळे खाद्यपदार्थ करण्यात आणि सिरियल आणि चित्रपट पाहण्यात गुंग आहेत तसं मुलं करत आहेत. मग आणि शाळा तर ओस पडलेल्या आहेत, ऑनलाईन आम्ही घेतो पण ऑनलाईनमध्ये मुलांचं लक्ष लागत नाही. त्यावेळेला मला एक जी सर्वात पहिले कविता सुचली तर ती आहे हॅलो हॅलो बोलते कोण, आणि ती कविता सगळीकडे व्हायरल झाली. म्हणजे काळाची गरज असं असून म्हणा किंवा अगदी योग्य वेळी ती प्रकाश झोतामध्ये आली असं म्हणून म्हणा, ती कविता या ठिकाणी सर्वांसमोर आली आणि तिथनं मग कवयित्री म्हणून माझं नाव जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे घेतलं जाऊ लागलं.
ताई, जी पहिली कविता आहे तुमची हॅलो हॅलो, जर आमच्या प्रेक्षकाला तर दोन तीन ओळी जर तुम्हाला आठवत असेल कदाचित ते सादर करा.
नक्कीच नक्कीच बिलकुल. ती कविता लिहित असताना घरातच शिक्षक असल्यामुळे त्यांनी जे वातावरण सांगितलं तेच मी त्यात पूर्णपणे गुंफलं. आणि कवितेच्या ओळीच अशा आहेत की हॅलो हॅलो बोलतय कोण, माझ्या शाळेचा वाजतोय फोन. आता खरं म्हणजे ही उपमा आहे की शाळा मुलांची बोलते हे मांडायचा मी प्रयत्न केला.
बरोबर.
त्यातून मग शाळा काय म्हणू लागली, मज म्हणू लागली शाळा तू लवकर येना बाळा, फुला पानांनी झुकवली मान, माझ्या शाळेचा वाजतोय फोन. त्या काळात कुणीच अभ्यास केला नाही. अ आईला नाही जाग, पाढ्यांना आलाय राग, एबीसीडी ला विचारते कोण, माझ्या शाळेचा वाजतोय फोन. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मोबाईल हा नवीन मित्र मुलांना मिळाला. लागला मोबाईलचा लळा, इकडं अस्व ढाळतोय फळा. आणि एक एक दीड दीड वर्षानंतर शिक्षक लोक सुद्धा विसरून गेले होते. कोण्या वर्गात गेलं या कोण, माझ्या शाळेचा वाजतोय फोन. घरातली मंडळी खऱ्या अर्थानं मुलं शाळेत गेले की असं वाटतं की ते शिक्षणासाठी पाठवतात, असं नाही, तर डोक्याचा ताण सुद्धा त्यांच्या कमी होत असतो.
बरोबर.
आणि त्यावेळेला मुलं घरी राहिल्यामुळे घरादारात वाढलाय ताण, पुस्तकांना नाही मान. पण अशी परिस्थिती सगळ्यांनाच नको होती, म्हणून वर वरती भासतय छान, माझ्या शाळेचा वाजतोय फोन.
हॅलो हॅलो बोलतय कोण, माझ्या शाळेचा वाजतोय फोन. कविता तशी बरीच मोठी आहे आणि त्याच्यात सगळे संदर्भ मी घेतलेले आहेत त्यावेळेस.
खूपच छान कविता म्हटली ताई तुम्ही. ताई, हे सर्व करत असताना म्हणजे संचालन असेल, घरातली जबाबदारी असेल आणि इतरही तुम्ही सामाजिक कार्यक्रम कार्यामध्ये अग्रेसर असता, यामध्ये घराच्या सदस्याचा तुम्हाला कशा प्रकारे पाठिंबा मिळतो, म्हणजे कशा प्रकारे सहकार्य ते करत असतात?
मी मगाशी म्हटल्याप्रमाणे सगळ्यात जास्त महत्त्वाचा पाठिंबा जो आहे तो एखाद्या स्त्रीला पुरुषाचा, त्याच्या पतीच्या पतीचा आणि पतीला पत्नीचा असतो. बऱ्याच ठिकाणी असं म्हटलं जातं की एका आदर्श पुरुषामागे खंबीर स्त्री नेहमी करता उभी असते.
बरोबर.
माझ्याच नाही, मी अनेक कर्तबगार स्त्रियांच्या मागे जे जे पती उभे असतात त्यातच माझ्या पतींनाही धरेल की प्रत्येक कर्तबगार स्त्री मागे तिच्या पतीचं खरं योगदान असतं. म्हणजे बघा ना, आता घरामध्ये माझं घर इतक्या दूर आहे, मी कार्यक्रमाला गेलेली असताना आमच्याकडे कॉलेजचं हॉस्टेल आहे, रस्त्यावर मुलं असतात बसलेली बऱ्याच वेळा आणि अंधार असतो. मग बऱ्याच वेळा रात्री आल्यानंतर त्यांनी मला सांगून दिलेलं आहे की ज्या चौकामध्ये प्रकाश आहे तिथपर्यंतच यायचं, तिथे आल्यानंतर मला फोन करायचा. आजही मला रात्री साडेआठ वाजो नऊ वाजो मी एकदा फोन केला की मी निघते आहे, तर बरोबर ते चौकात त्या ठिकाणी उभे असतात, तिथून मग आम्ही दोघं सोबत येतो. मी असं म्हणेल की प्रत्येक स्त्रीला जर अशी पुरुषाची साथ मिळाली तर ती नक्कीच पुढे जाऊ शकते. इव्हन एवढं आणखीन घरातली आमची गोष्ट मी सांगेल की मी स्वयंपाक करून जाते, मला उशीर होणार हे सगळ्यांना माहीत असतं, पण कोणीही जेवायला बसत नाही. मी आल्यानंतर आमचं कौटुंबिक जे आहे चौकोन जो आहे आमचा तो पूर्ण झाल्याशिवाय घरातलं कुणीही जेवायला बसत नाही. या तर झाल्या आमच्या बेसिक घरातल्या गोष्टी, पण यानंतर बाहेरच्या अनेक गोष्टी असतात. स्त्रीला तिचं चारित्र्य जपणं ही सगळ्यात मोठी गोष्ट असते. मी तर म्हणेल की आजच्या काळात प्रत्येक पुरुषाने देखील ती गोष्ट महत्त्वाची मानली पाहिजे. मग माझ्या नवऱ्याला जर यायला वेळ होत असला तर मी कॉल करते. तशा पद्धतीने माझ्यावर बिनधास्त विश्वास ठेवून की नाही माझी पत्नी चार लोकांमध्ये जात असेल तर ती तिचं करिअर सांभाळून, स्वतःचं चारित्र्य सांभाळून ती तिचा मार्ग जो आहे तो तयार करते आहे, याचा अभिमान माझ्या नवऱ्याला माझ्यापेक्षा जास्त आहे. आणि म्हणूनच माझ्या पायामध्ये जी ताकद आहे ती माझ्या कुटुंबाची आहे. सासरे असतील, सासरे प्रोत्साहन देतात. माझ्या आयुष्यामध्ये जे जे पुरुष मी पहिल्यापासून पाहिले त्यांनी मला माझ्या चांगल्या कामासाठी नेहमी प्रोत्साहन दिले. सगळ्यात पहिले माझे वडील असतील, स्टेज डेअरिंग जे आहे माझं शाळेपासूनचं, ए मेरे वतन के लोगो म्हणत असताना माझी घरी बऱ्याच वेळा प्रॅक्टिस माझ्या वडिलांनी करून घेतली असेल. नंतर माझा भाऊ आहे, दोघं भाऊ असतील, त्यांनी देखील की आपली बहीण जर काही चांगलं करत असेल तर तिला पाठिंबा देणं हा मला त्यांच्याकडनं मिळाला. लग्न झाल्यानंतर माझ्या ज्या ज्या काही चांगल्या सवयी आहेत त्यासाठी पाठिंबा माझ्या पतीने दिला. मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमाच्या वेळी मी तर म्हणेल की आज माझे वडील नाही आहेत, परंतु मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमाच्या वेळी माझे सासरे बारा वाजेपासून टीव्ही समोर बसलेले होते की आपली सून आज त्या ठिकाणी लाईव्ह कार्यक्रमामध्ये सूत्रसंचालन करत आहे.
बरोबर. बरोबर.
हा पाठिंबा मी म्हणते की बऱ्याच वेळेला आपल्याला महिलांना पुढे जायसाठी कामाचा असतो. आता नेक्स्ट जी जनरेशन आहे माझी मुलगी आणि मुलगा, मी पहिली कविता लिहिली की त्यांना ऐकवते, ते पहिले श्रोता ते आहेत माझे.
मग त्यामध्ये काय अपेक्षित आहे त्यांच्या जनरेशनला, काय त्यांना चांगलं वाटतं हे सांगणं पहिले श्रोते ते माझे आहेत, हे तिघं जण. मग तिथून माझी कविता पुढे जाते त्यात बदल करून. आणि घरामध्ये अनेक कामे करत असताना मला सांगायला अतिशय छान वाटतं की मला माझ्या पतीची जेवढी मदत होते तेवढी मुलाची होते. म्हणजे मी जर बाहेर गेलेले असले तर त्याची जबाबदारी त्याला माहिती आहे की आई येईल तेव्हा ती कार्यक्रमाहून येताना खूप कंटाळलेली असेल, थकलेली असेल, तेव्हा घरात तिला पसारा न ठेवता किती चांगल्या पद्धतीने आवरून ठेवता येईल असं असलं पाहिजे. म्हणून एकंदरीतच जर कुटुंबाचा भरभक्कम आधार प्रत्येक स्त्रीला असला तर ती नक्कीच पुढे जाऊ शकते. माझी बॉडी लँग्वेज देखील तुम्हाला सांग सांगू शकेल, यातलं कुठलंही खोटं नाहीये. मी बाहेर देखील इतक्या चांगल्या पद्धतीने व्यक्त होते, त्याचं श्रेय माझ्या कुटुंबाला आहे.
ताई, तुम्ही घराबद्दल सांगितलं. आता इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये अनेक महिला काम करतात, परंतु प्रिंट मीडियामध्ये महिला पत्रकारांची संख्या खूप कमी आहे.
बरं, कमी आहे.
तुम्ही उत्कृष्टपणे लिखाण करता, दैनिकामध्ये का काम करता, तर पत्रकारी क्षेत्राकडे तुम्ही कशा पद्धतीने वळाले आहात आणि पत्रकारी क्षेत्रामध्ये काम करत असताना एक महिला पत्रकार म्हणून कशा प्रकारे तुम्हाला सन्मान मिळतो?
हो. सगळ्यात प्रथम असं आपण म्हणतो की म्हणजे खूप कदाचित ते जास्त मोठं वाटेल, परंतु एखाद्या व्यक्तीची जाण किंवा चांगलं सोनं जे आहे किंवा हिरा जो आहे त्या व्यक्तीला पारख असते असं आपण म्हणतो.
बरोबर
या क्षेत्रामध्ये काम करत असताना, विविध ठिकाणी निवेदन करत असताना सन्माननीय सुरेशजी देवकर सर आहेत, आदित्य अर्बनचे संचालक, यांनी नवीनच बुलढाण्यामध्ये लोकलसाठी वर्तमानपत्र सुरू केलं. मग त्यावेळी त्यांना एक महिला जिल्हा प्रतिनिधी म्हणून आवश्यकता होती. कुठलीही जाहिरात न काढता सरांनी मला एकदा फक्त बोलायसाठी बोलावलं. बोलल्यानंतर सरांनी खरं तर जबाबदारी खूप मोठी दिली होती, पण म्हटलं सर माझ्या मागे अनेक कार्यक्रम असतात, मी एवढी मोठी जबाबदारी घेऊ शकत नाही. तर मग सरांनी सांगितलं की ठीक आहे, महिलांची जे काही आहे ते तुम्ही करावं अशी आमची इच्छा आहे. सर म्हटलं मला पत्रकारितेतला कुठलाही अनुभव नाही, मी आहे एक साहित्यिक आणि एक निवेदक. तर सर म्हटले की नाही, तुमच्यामध्ये ते गुण आहेत हे आम्हाला कळून आलेलं आहे, लक्षात आलेलं आहे, तुम्ही चांगल्या पद्धतीने ते करू शकता.
बरोबर
तर महिला जिल्हा सांस्कृतिक प्रतिनिधी म्हणून ती जबाबदारी तुम्ही स्वीकारावी असं आम्हाला वाटतं. आणि मी खोटं नाही सांगणार दादा तुम्हाला, जेव्हा दैनिक महाभूमी सुरू होऊन आज अठरा महिने झाले जवळपास, त्याच्या तीन चार महिन्यानंतर आम्ही बाई हे महिलांसाठी विशेष पान सुरू केलं, ज्यामध्ये सरांनी मला एवढं फ्रीडम दिलं होतं की कुठल्याही कर्तबगार महिलेची स्टोरी तुम्ही घेत असताना ती अशा पद्धतीने घ्या की ती महिला आजपर्यंत उजेडात आलेली नसावी.
बरोबर
बऱ्याच वेळेला काय होतं की अनेक स्त्रियांना अनेक पुरस्कार मिळतात, परंतु तळागाळातल्या अनेक महिला पुढे येत नाहीत.
बरोबर येत नाही. बरोबर
आज तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचलात, मी वर्तमानपत्रामध्ये माझ्या लिखाणाने अनेक जणांपर्यंत पोहोचले आहे, पण मी मान्य करेल माझा पॉइंट ऑफ व्ह्यू घेऊन माझ्या कार्याची दखल घ्यायला आजपर्यंत तरी जिल्ह्यातून कोणी पुढे आलं नाही.
बरोबर
मला दीड वर्ष जरी या क्षेत्रामध्ये झालं असलं तरी, मग जशा पद्धतीने तुम्हाला वाटलं की ताईंचा सर्वांगीण जो आहे हा चौफेर हे पाहताना, आणि नावही आपल्या चॅनलचं खरंच चौफेर आहे, तुमचं लक्ष अशा पद्धतीने गेलं तर मी म्हणेल की मी देखील तसाच विचार केला. मग आपण बचत गटापासून ती अगदी अगदी घरकाम करणाऱ्या सगळ्या महिलांपर्यंत तर वेगवेगळ्या क्षेत्रातील महिलांच्या आपण स्टोरीज घेतलेल्या आहे महाभूमी गौरव या सदरामध्ये. त्यातून मी म्हणेल की मला खऱ्या अर्थाने महिलांच्या कार्याची जाणीव झाली, ज्याच्यामध्ये बचत गटातून असेल, आदर्श शिक्षिका असतील, राजकीय, सामाजिक, साहित्यिक सगळ्याच महिलांची त्यामध्ये आपण स्टोरी घेतली आणि त्यामधून मग मला पत्रकारितेचा खरा सूर गवसला असं मी म्हणेल.
मी ऐकलं की येणारा कविता संग्रह लवकरच प्रकाशित होणार आहे. काय नाव असेल कविता संग्रहाचं आणि किती कविताचा त्यामध्ये समावेश असेल? नेमकं कविता नेमका कशा प्रकारे असणार आहे?
बिलकुल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की कविता संग्रह तसं तर यायला खूप उशीर झालाय, परंतु आपलं वाचन जास्त असलं पाहिजे आणि आपण सगळ्यात पहिले कवी किंवा कवयित्री म्हणून सगळ्यांना माहीत झालं पाहिजे असं वाटत होतं, म्हणून कविता संग्रहाला थोडासा वेळ झाला. मुलांसाठी म्हणून सगळ्यात पहिले बालकविता संग्रह प्रकाशित करण्याची माझी इच्छा आहे आणि जी पहिली कविता मी आत्ता म्हणून दाखवली त्याचंच नाव आम्ही ठेवणार आहोत. खरं म्हणजे त्याचं नियोजन अजूनही बाकी आहे बरंचसं, या कामाच्या धावपळीमुळे ते बऱ्याच वेळा जमत नाही. आणि जवळपास बाल साहित्यातल्या चाळीस एक कविता माझ्या तयार झालेल्या आहेत आणि इतर कविता ज्या आहेत ते दीडशे ते दोनशे कविता तयार झालेल्या आहेत. कवितेच्या याच्यातला जर अनुभव म्हणाल तर सगळ्यात महत्त्वाचं, आत्ता पुणे येथे आम्ही जाऊन आलो, साहित्य केसरीची जी एक स्पर्धा होती त्यासाठी जाऊन आलो. तर मी म्हणेल की या काळामध्ये लिहित्या हातांना बळ देणाऱ्या अनेक संस्था असतील, त्यांनी खरंच अशा प्रकारच्या स्पर्धा ठेवल्या पाहिजे, कारण काय लिहावं आणि काय समाजासमोर मांडावं हा देखील एक विषय आहे. आपण पाहतो की अनेक कविता असतात की ज्यातून कुठलाही समाजासाठी आदर्श असणारा असा उपदेश येत नाही, परंतु अनेक लोक लिखाण करतात सोशल मीडियाच्या माध्यमातून. परंतु मी म्हणेल की सगळ्यांनीच समाजाला काहीतरी देणं लागतो या भावनेमधून चांगला उपदेश देण्याच्या हिशोबाने निदान आपण हे जग सोडून गेल्यानंतर चार लोकांनी आपल्याला त्या माध्यमातून आठवलं पाहिजे, असं काहीतरी देऊन गेलं पाहिजे. त्या ठिकाणी देखील मी एक कविता सादर केली होती की पुरुषाचं वर्णन त्यामध्ये मी केलेलं होतं वेगवेगळ्या याच्यामधनं, तर त्या दोन ओळी मी या ठिकाणी पुन्हा एकदा म्हणून दाखवते.
नक्कीच नक्कीच
असा पुरुष पुरुष व्यापे बाईचा आभाळ, नाही गावला कुणाला ज्याच्या काळजाचा तळ, वाटी लावता लेकीला असा कोसळतो कडा, वाटी लावता लेकीला असा कोसळतो कडा, मंडपाच्या कनातीला अश्रू पुसे रे चौघडा, वरी दगडा सारखा आत गुळाची रे ढेप, कसा घडविला सांग देवा पुरुषात बाप. म्हणून मी पुनश्च एकदा म्हणेल की माझ्यासोबत नाही, अनेक महिलांसोबत जे पुरुष उभे असतात, त्यांना पाठिंबा देतात, त्या सगळ्या पुरुषांच्या कार्याची दखल देखील आपण या निमित्ताने घेतली पाहिजे असं मला वाटतं.
हो, घ्यायला पाहिजे. बरोबर, नक्कीच. ताई, आठ मार्च जागतिक महिला दिन आहे.
एक महिला म्हणून महिलांना काय संदेश द्याल?
मी सगळ्या महिलांना नम्रपणे एवढंच सांगू इच्छिते की जिथे आहात तिथून तुम्ही सुरुवात केली पाहिजे. मी गृहिणी आहे, मला दोन मुलं आहेत. खरं म्हणजे कॉलेज जीवनापासून असणारा माझा छंद जो आहे मी तो वयाच्या बत्तीस ते पस्तीस पस्तीसाव्या वर्षी सुरू केला आणि आज बुलढाणा जिल्ह्यामध्ये एक उत्कृष्ट निवेदक म्हणून असेल, कवयित्री म्हणून असेल, पत्रकार म्हणून असेल, मी माझं स्थान मिळवलेलं आहे असं मला वाटतं. अजून खरंच खूप मोठा प्रवास बाकी आहे. आपल्याला जर अचीव करायचं असेल तर ते शून्यातून सुरुवात करून वयाच्या कुठल्याही टप्प्यावर आपण करू शकतो. आणि महिलांना मी सांगेल की सगळ्यांचं आयुष्य हे कुठूनही सुरू होत असलं तरी आपल्या सगळ्यांचं आयुष्य जे आहे बिगेन विथ फोर्टी, चाळीशी नंतर खरं म्हणजे महिलांना वेगळा आणि मोकळा वेळ मिळत जातो असं आपण म्हणतो. मी म्हणेल की तुमच्या चांगल्या कामासाठी तुम्हाला जे चांगलं करावं असं वाटतं त्याची कुठलीही ठराविक वेळ नसते. हवं तेव्हा आपण चांगली सुरुवात करू शकतो. फक्त एकच गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे की आमच्या आपल्या क्षमता ज्या आहेत त्या ओळखून त्या दिशेने आपण वाटचाल नक्कीच केली पाहिजे. आणि सगळ्यात सन्मान सन्माननीय माझ्या महिलांना मी Buldana Choufer न्यूजच्या माध्यमातून एवढंच सांगू इच्छिते की आपण जे काम करीत आहात त्या कामाला चांगल्या पद्धतीने प्राधान्य द्या. कुटुंबातील आपल्या सगळ्यांच्या साथीने आणि समाजातील प्रत्येक पुरुष हा जिथे आपल्याला भेटला त्याच्यापासून इन्स्पिरेशन घेऊन, कारण एक गोष्ट आहे, समसमानतेच्या वाटेवर जरी आपण चालत असलो, पन्नास टक्के आरक्षण जरी आपल्याला पाहिजे असलं तरी घरकामात आपण भांडू शकतो पन्नास टक्के आरक्षणाला, सगळ्या गोष्टीला भांडू शकतो, समसमानता ही त्या पातळीवर मिळवू शकतो, पण विचारांची समानता ही सगळ्यात मोठी आहे आणि त्यात आपला देखील वाटा खूप मोठा आहे.
बरोबर.
केवळ पुरुषांनी समसमानता आणावी असं नव्हे. महिला दिनाच्या निमित्ताने मी अधोरेखित करू इच्छिते की महिलांचा देखील तितकाच यात वाटा असला पाहिजे. म्हणून कुठेही भांडण तंटा न करता पुरुष आणि स्त्री या दोघांनी हा जो प्रवाह आहे तो पुढे न्यायचा आहे असं मी म्हणेन.
ताई, शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी. तुम्ही एक गृहिणी आहे, तुम्ही एक कवयित्री आहे आणि तुम्ही एक उत्कृष्ट असं निवेदक सुद्धा आहे. या तिन्ही भूमिका निभावताना कोणती भूमिका तुम्हाला सोपी वाटते आणि कुठली भूमिका तुम्हाला अवघड वाटते?
तसं तर आपल्याला मनापासून करायचं असेल तर कुठलीही गोष्ट अवघड आणि सोपी यात आपण तोलायलाच नाही पाहिजे. पण सगळ्यात महत्त्वाची हे तिन्ही प्रोफेशन सोडून जर सगळ्यात अवघड आणि आव्हानात्मक जर असेल तर ते आई आणि गृहिणी म्हणून आहे. काय असतं, सगळ्या घराची भिस्त तुमच्यावर असते आणि ती जबाबदारी पार पाडत असताना कुठेतरी स्त्रीला असं वाटत असतं, बर्डन असतं तिच्या मनावर की नाही माझं कुटुंब माझ्यापासून दूर गेलं नाही पाहिजे, ही सगळ्यात मोठी जबाबदारी असते. मी असं म्हणेल की गृहिणी म्हणून ही जास्त आव्हानात्मक जबाबदारी आहे. बाहेर गेल्यानंतर news बनवायची असेल किंवा एखाद्या कार्यक्रमाचं अँकरिंग करायचं असेल, आत्ता मला एवढा अनुभव आलाय की ॲट the moment मी तयारी करू शकते कुठल्याही प्रोग्रॅमची, पण गृहिणी म्हणून, आई म्हणून जर माझ्या लेकरांची प्रत्येक सवय मला जर लक्षात घ्यायची असेल तर तो वर्षानुवर्षाचा अनुभव असतो.
बरोबर.
नवऱ्याला ओळखताना आज आमच्या संसाराला एकवीस वर्ष पूर्ण झाली, मला एकवीस वर्ष झाली, मी आज सुद्धा नवऱ्याला चांगल्या पद्धतीने ओळखू शकत नाही, नाहीच ओळखू शकत, परंतु मुलं माझी किती चांगल्या पद्धतीने तयार झाली हे मात्र मी सांगू शकते. म्हणून मी म्हणेल की गृहिणी ही आव्हानात्मक भूमिका सगळ्यात जास्त आहे.
ताई, खूप खूप धन्यवाद तुमचं बुलढाणा चौफेर लाईव्ह न्यूजमध्ये आपण वेळात वेळ काढून मनमोकळेपणानं आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल.
मी बुलढाणा चौफेर लाईव्हचेच मनापासून आभार व्यक्त करेल ते यासाठी की पुनश्च मी एकदा म्हणेल की तळागाळातील असो किंवा पुढे आलेल्या अनेक स्त्रिया असो, कौतुक कुणाला नको असतं, पण त्याही पेक्षा बुलढाणा चौफेरच्या माध्यमातून एक स्त्री जर बत्तीसाव्या पस्तीसाव्या वर्षाला आपल्या करिअरची सुरुवात करू शकते, हे तुमच्या माध्यमातून अनेक स्त्रियांपर्यंत पोहोचणं ही खूप मोठी उपलब्धी असेल मी तर म्हणेल. म्हणून मी बुलढाणा चौफेरचे पुनश्च एकदा आभार व्यक्त करते आणि धन्यवाद मानते तुमच्या सगळ्यांचे.
खूप खूप धन्यवाद ताई. आज आपण बुलढाणा येथील उत्कृष्ट निवेदक, उत्कृष्ट पत्रकार आणि उत्कृष्ट कवयित्री आणि उत्कृष्ट गृहिणी अशा विविध प्रकारच्या भूमिका निभावत असलेल्या वैशालीताई तायडे यांची मुलाखत मुलाखत घेऊन खऱ्या अर्थानं नारी शक्तीचा जागर करण्याचा हा आपला या ठिकाणी प्रयत्न आहे. मी सचिन खंडारे, बुलढाणा चौफेर लाईव्हचे मुख्य संपादक डॉक्टर गंगाराम उबाळेसह बुलढाणा. धन्यवाद.